नवरात्र महोत्सवाचं औचित्य साधून सच्चीयाच माता भक्त मंडळाच्या वतीनं देवी मातेचा सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला.
सच्चीयाच माता भक्त मंडळाच्या वतीनं गेल्या सतरा वर्षांपासून देवी मातेचा सोहळा हा विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतो. दरम्यान सोहळा कालावधीत नित्य कन्याभोजन देण्यात येतं. या भोजनाचा दररोज एक हजार कन्यांनी लाभ घेतला. या कन्याभोजनानंतर प्रत्येक कन्येला आहेर देखील करण्यात येतो. कन्याभोजनाची ही परंपरा चालत आली आहे. यासह सच्चीयाच माता भक्त मंडळाच्या वतीनं देवी मातेची विविध रूपातील सेवा करण्यात येते. याचं पौरोहित्य पंडित विजयकुमार व्यास यांच्याकडील पुरोहित मंडळींकडून केलं जातं. कमलपुष्प अर्चना, केसर दुग्ध अभिषेक आदी विधी दररोज यजमानांच्या वतीनं करण्यात येतात. मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं यंदाचा सोहळा हा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडला. दर्शनासाठी तसंच धार्मिक कार्यक्रमांसाठी भाविकांची मोठी गर्दी होती.